मित्रांनो, मी सिद्धू पडूळ, आपण पाहत आपल्या चॅनल dudh उत्पादक शेतकरी राजा. यशोगाथामध्ये आपलं एक सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो बिभीषण शिंदे यांच्या गोठ्यावर. मित्रांनो, यांनी पण अं, हरियाणा पंजाबवरून गाय आणलेले आहे आणि पंजाबवरून गाय आणताना यांनी कसं कसं त्यांचं नियोजन केलेलं आहे यात आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर सगळ्यात पहिला आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. तर मला सगळ्यात सगळ्यात पहिलं तुमचा परिचय आणि डेअरी फार्मचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बिभीषण बाबनराव शिंदे, राहणार वरुडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हा जिल्हा जालना. अं, आपण पंजाबहून किती गाई आणलेले आहे?
हे सगळं सहा गाई आणले मी.
हा.
द- याच्या दोन वर्षापूर्वी तीन आणले होते आणि आत्ता चार सहा महिन्यापूर्वी आत्ता आणले तीन.
हा. आपण आता तीन आणलेले तुम्ही. आपण दूध व्यवसायाला कधी पण स्टार्ट केलेली?
एक म्हणजे दूध व्यवसाय म्हणजे हा आपला वडिलाचाच आहे, पारंपरिक पद्धतीने चालू होता अगोदरचा.
हा. हा.
आपण त्याला थोडीफार हे केलं, डेव्हलप करायचा प्रयत्न केला.
हा.
आपण पंजाबला असे व्हिडिओ बघत बघत अं, बघितलं की पंजाबला चांगल्या ब्रिडिंगच्या गाई मिळत्या.
हा.
त्यानुसार मग आम्ही पंजाबला व्हिजिट केली.
हा.
आमचा एक चुलत भाऊ आणि अजून दोघ जण गेलतो आम्ही पंजाबला.
हा.
आम्ही सुरुवातीला तीन गाई आणल्या होत्या आणि मित्रांनी आणल्या होत्या दोन तीन गाई.
हा.
अशा आम्ही सात सात गाई आणल्या होत्या तिथून.
हा.
त्याच्यानंतर मग दूध पण चांगलं आहे त्यांचं,
हा.
फक्त एवढं आहे की दुधाला भाव नाही आता सध्या.
सध्या दुधाला भाव नाही.
हम्म.
आपण पंजाबला कोणत्या सोबत गेलता का आपण व्हिडिओ बघूनच गेलता तिथे?
व्हिडिओ बघितला होता आम्ही, एक गौगौ डेअरी फार्म होता संगरूर पंजाबमध्ये.
हा. हा.
त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना कॉन्टॅक्ट करून आम्ही गेलो तिथून. हम्म.
तिथं तुम्ही गेलेले. अं, आपण स्टार्टिंगला किती काही घेतले तिथून?
सुरुवातीला आम्ही सात गाई घेतल्या तिथून.
हा.
माझ्या तीन आणि मित्राचे चार अशा गाई होत्या सगळ्या एकूण.
हा, टोटल तुम्ही तीन सात घेतले.
सात गाई घेतल्या बरोबर.
आपण कोणत्या डेअरी फार्म वगैरे घेतले तुम्ही?
ते गौगौ डेअरी फार्म होतं संगरूरमध्ये, पंजाब.
दोघं
हम्म.
संगरूर पंजाबमध्ये.
हम्म.
बरं, आपण अं, तिथून काही सिलेक्शन केल्या, अं, कसे केल्या आपण? फर्स्ट लॅक्टेशन केल्या का कसे केल्या ते माहिती आम्हाला.
आम्ही त्यातल्या एक दोन फर्स्ट लॅक्टेशन मध्ये गेल्या आणि त्यातल्या उरलेल्या सेकंड लॅक्टेशन मध्ये गेल्या.
हा.
हम्म.
सेकंड लॅक्टेशन मधल्या केलं. आपल्याला इथपर्यंत येईपर्यंत आपल्याला महाराष्ट्र पंजाब पासून तर महाराष्ट्र येईपर्यंत आपल्या एका गाईला किती किती खर्च आलेला?
एक साधारण ते एक पंधरा हजार रुपये एका गाईला खर्च येतो.
हा.
त्यांचं ट्रान्सपोर्टेशन असू द्या किंवा त्यांचा मेडिकलचा मेडिकल खर्च, आपलं राहणं खाणं सगळं ते पंधरा हजार रुपयेपर्यंत एका गाईला पंधरा हजार रुपये खर्च.
हा. हा. सगळं आपल्याला पंधरा एका गाईला पंधरा हजार खर्च आला. आणि आपल्याला अं, प्रत्येक आपल्याला कशी तिथून लॅक आपलं याच्यावर लॅक्टेशनवर भेटायची का दुधावर भेटायची कशी?
दुधावर असतं आणि लॅक्टेशनवर पण असतं त्यांचं.
हा.
फर्स्ट लॅक्टेशनची किंमत जास्त आहे, सेकंडला थोडी किंमत कमी आहे.
हा. हम्म. आपण किती किती पर्यंत गाई खरेदी केली?
एक पहिल्या वर्षी आम्ही गेलो तेव्हा एक ऐंशी पंच्याऐंशी हजाराच्या रेंजमध्ये मिळाले आम्हाला तिथं.
ऐंशी पंचवीस हजार.
हो, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे समजा.
आणि आता आता किती तुम्हाला?
आता एक दीड लाखापर्यंत झाली खरेदी.
आता त्यांचे भाव वाढलेले आहेत.
भाव वाढले तिथं पंजाबमध्ये, दूधला दुधाला रेट जास्त आहे तिकडं.
हा.
तीन पाच आठ पाच साधारण त्याला पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये रेट आहे तिथं दुधाला.
आणि आपल्याकडे
आपल्याकडे तीन पाच आठ पाच अठ्ठावीस एकोणतीस रुपये रेट आहे.
आता हा.
जवळपास एक दहा पंधरा रुपयाचा फरक आहे.
बरं, आपण तिथे गेला तर आपलं राहण्या खाण्याची व्यवस्था कशी झाली ते व्यवस्था सांगा.
तिथं कसं असतं, एजंट असतो प्रत्येक एरिया वाईज, मग त्यांना कॉन्टॅक्ट करून आपले जे महाराष्ट्रामध्ये जे कस्टमरने आणले काही त्यांच्या थ्रू आपण कॉन्टॅक्ट करून गेलो होतो तिथं.
हम्म. हा. हा.
अगोदर पंजाबमध्ये पण गेलो यावेळेस, पंजाबमध्ये नाही पटल्या कारण तिथला रेट जरा हाय होता.
हा. हम्म. हा.
एस डेअरी फार्मवाल्याकडे गेलो आम्ही, मनजोत सिंगकडं, तिथं नाही पटलं आमचं, तर मग आम्ही हरियाणामध्ये गेलो, कर्नालमध्ये.
हा. हा.
कर्नालमध्ये आहे चांगला रेट, थोडा व्यवस्थित मिळाला आणि गायची क्वालिटी पण चांगली मिळाली आम्हाला.
हम्म. तुम्ही अं, हरियाणा पण काही काही खरेदी केले?
हो, हरियाणामधून.
किती आणलं हरियाणा?
हरियाणामध्ये आम्ही यावेळेस आणले तर सात, मागच्या वर्षी सात आणले तर.
यावर्षी सात आणले. अं, तुम्ही
हो, माझे तीन होते, माझ्या स्वतःचे तीन आहे, मागच्या वर्षी पण तीन आणले होते, या वर्षी पण तीन आणले.
अं, एक तीन हरियाणा घेतले आणि तीन पंजाब घेतल्या.
हो.
अं, हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
काय नाही, बस आपलं जालना औरंगाबाद जसं बॉर्डर आहे बस तसंच कर्नाला.
तसंच आहे. अं, नाही, हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये म्हणजे गाईचं अं, जे आपलं बिल्डिंगवर चांगलं आहे का पंजाब चांगलं आहे, का दुधावर गाय कशी आहे हरियाणाची आणि पंजाबची कशी ते सांगा.
काही फरक नाही, पंजाब आणि हरियाणा जवळपास कम्पॅरिझन मध्ये सारखंच आहे दोन्ही.
रेटमध्ये काय फरक वाटला?
रेटमध्ये आहे थोडाफार, प्रत्येक एजंटचा अलग अलग रेट असतो, कोणी कमी जास्त करतं, कोणी ब्रेडिंग म्हणजे जशी तुम्ही टॉप क्वालिटीची घेसाल तेवढे तुम्हाला पैसे मोजावे लागतील तिथं.
हा. हा. तेवढे पैसे मोजावे लागतात.
बरोबर.
बरं, आपण अं, पंजाबहून आ- आणल्या काही काही हरियाणा आणल्या तर तुम्हाला काही फसवणूक झाली, काही दगा फटका झाला, हे मग याची माहिती आहे.
नाही, फसवणूक तर नाही, कारण की आपला थोडाफार अनुभव तरी पाहिजे, इतक्या लांब जायचं म्हटल्यावर अनुभव असणं गरजेचं आहे तिथं.
हा.
दगा फटका म्हणजे आपला इथं अनुभव नव्हता पहिल्या वर्षी, आम्ही गाई आणल्या पण त्याला एक गोचिड तापामुळे एक गाय दगावली आमची, दगावली पहिल्या वर्षी.
हा. ते गाय तुमची दगवली होती पहिल्या वर्षी तुमची एक गाय दगवली.
हम्म.
अं, ह्या गोष्टीला थोडाफार अनुभव असला तरच आपण पंजाब हरियाणामध्ये
म्हणजे पंजाबमध्ये इथं स्वतः आपला ट्रीटमेंट तरी करता आलं पाहिजे, किंवा गाईला कुठला आजार झालाय काय झालंय आपल्याला थोडंफार तरी अनुभव पाहिजे त्यातला.
त्याचा अनुभव पाहिजे.
हो,
बरं, आपण जेव्हा गा अं, गाई आपण गाडीमध्ये टाकतो तेव्हा आपलं सिलेक्शन होतं गाईचं, तर आपल्याला ते सोबत काय काय देतं आणि कसं कसं नियोजन देतं ते आपली माहिती.
बरोबर. त्यांचं आपलं अं, येताना आपलं ते खाद्य देतं पूर्ण त्यांचं, गहू भुसा असेल किंवा मुरघास असेल, त्यांचं पशुखाद्य असतं ते गहू आपलं गव्हाचं पॉलिश असतं ना, गहू पॉलिश आणि गहू भुसा, ते फिडिंग देतात त्यांचं तिकडं.
हा. हा. हा.
आणि मग आपण अं, राजस्थानमध्ये रतलाम आणि इकडं त्याच्यामध्ये एम पी मध्ये, राजस्थान एम पी आणि महाराष्ट्र असं तीन टप्प्यामध्ये आपण इथे येतो महाराष्ट्रामध्ये.
हा. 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 तीन टप्पा. आपल्याला मेडिसिन वगैरे काय काय देतात ते आपल्याला?
हो, मेडिसिन देताना आपल्या सोबत इमर्जन्सी मेडिसिन.
इमर्जन्सी मेडिसिन आपल्याला सोबत देतात.
हो, आणि आपला रिमोट सपोर्ट पण करत आपला फोनवर ते, काही प्रॉब्लेम आला तर मग आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून कुठलं इंजेक्शन किंवा डॉक्टर अवेलेबल असलं डॉक्टर अवेलेबल करून देतो आपल्याला ते.
हा. हा.
नाही तर आपलं इंजेक्शन जर करता येत असेल, स्वतः मारता येत असेल तर मग स्वतः इंजेक्शन मारून घेतो.
स्वतः इंजेक्शन आपल्याला अं, मारते जाऊन आपण मारून घेतो.
हो, मारून घ्यायचं.
बरं, ते मेडिसिनचे काही अं, खात्यात काही आपल्याकडून काही चार्ज वगैरे येतात आपल्याला?
मेडिसिनचे वेगळे चार्जेस लावून दिले.
हे चार्ज लागतो.
हम्म.
आणि खाद्य वगैरे?
खाद्याचे काही खाद्याचे एक रुपया घेतला नाही आमच्याकडून त्यांनी, फक्त मेडिसिनचे जेवढा खर्च आला तेवढा समजा अं, घेतलं त्यांनी.
हा. तेवढा खर्च आला तुमचा. तुम्ही अं, तिथं गाई अं, एकाच गोठ्यावरून घेतल्या होत्या का आसपास अं,
जवळपास आम्ही एक अं, एक आस- पाचशे ते सातशे किलोमीटर फिरलो तिथं हरियाणामध्ये.
सातशे हरियाणा?
हो, त्यांची गाडी असती, त्यांना काही चार्जेस वगैरे काही घेत नाही, त्यांचे दोन हजार रुपये पर एका गाईचे चार्जेस असतात.
हा. हा.
तुम हो, जोपर्यंत आपलं मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत काहीच नाही त्याला, काही नाही.
आपण किती बी फिरा जाऊ आपल्या काही पैसे होते. हा. तोपर्यंत काहीच नाही. आणि आपला खाण्याचा राहण्याचा खर्च त्याचं काही त्याच्यामध्ये हा.
सगळं सगळं त्यांचं असतं, त्याला हॉटेल करून देते आपल्याला, नाही खाणं पिणं सगळं त्यांच्याकडं.
हा. अं, आपण हरियाणा कोणत्या डेअरी फार्म आणलं कधी?
डेअरी फार्म तर नाही, पण एजंट होता तो, एजंटच्या माध्यमातून आणले का आम्ही ते.
हा. एजंटच्या माध्यमातून आणलं.
म्हणजे डेअरी फार्म नव्हता त्याचा स्वतःचा, तो एक एजंट होता फक्त.
हा.
तो प्रत्येक डेअरी फार्मला जायचा. आता माझ्याकडे एक आठ दहा गाई इथं, मी त्यातली एखादी जर विक्री असली माझी तर मग मी त्याला कॉन्टॅक्ट करणार, माझ्याकडे एक गाय विक्री आहे, मग तो आपला दाखवणार, तुम्हाला पटली तर घ्यायची, तर मग नेक्स्ट डेअरी फार्मला एखाद्या.
हा. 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 नाही, नेक्स्ट डेअरी फार्मला आपण.
हो,
बरं, आपण अं, जेव्हा इथं आणलं काही तर तेव्हा आपण त्याला वातावरण कसं सूट केलं आणि आपण त्याला काय काय नियोजन केलं त्याची माहिती द्या मला.
एक शक्यतो तर उन्हाळ्यात गाई आणूच नाही, कारण की इकडचं वातावरण आणि तिकडचं वातावरण मध्ये थोडाफार फरक आहे.
हा. हा.
एक चार पाच डिग्रीचा याच्यामध्ये फरक आहे.
हा.
तिकडे टेम्परेचर आता साधारण एक तीस ते चौतीस उन्हाळ्यामध्ये असतं आणि पावसाळ्यामध्ये जास्त असतं त्यांच्याकडे टेम्परेचर.
हा. हा.
आपल्याकडे जरा उलटाच नियम आहे, आपल्याकडे जवळपास चाळीस बेचाळीस टेम्परेचर असतं इकडं उन्हाळ्यामध्ये, आणि पावसाळ्यात थोडं डाऊन होतं आपल्याकडे.
हा. हा. बरोबर. हा.
त्याच्यामुळे आपण उन्हाळ्यात अं, शक्यतो गाई टाळा टाळण्याचा प्रयत्न करायला हवा. हा,
आणण्याचा टाळण्याचा प्रयत्न करा. अं, मग आपण त्यांना कसं नियोजन केलं ते सांगा ना मला. आपण इथं आणल्या मग आपण त्यांना काय काय दिलं?
इथं आणल्यानंतर ते एक तर ट्रान्सपोर्टेशनमुळे काय होतं, गाय एक ट्रेसमध्ये जातं, त्याच्यामुळे डेली डॉक्टर पाहिजे आपल्याकडं.
हा. हा.
गाईचं टेम्परेचर घेणं, कुठली गाय खाती कुठली नाही खात, तेवढं जरा लक्षपूर्वक करावं लागतं.
हा.
एक आठ दहा दिवस, दहा दिवस तरी साधारण
आपल्याला त्या काही सेट व्हायला किती दिवस लागले आपल्याला?
एक पंधरा एक दिवसाच्या आसपास पूर्ण होते व्यवस्थित क्लिअर, पंधरा दिवस पंधरा.
अं, पंधरा दिवसात झालेलं. अं, मग जेव्हा आपण अं, हरियाणा गाई आणल्या, अं, हरियाणाचा प्रवास कसा झालेला आपला?
हम्म. हरियाणाचा प्रवास म्हणजे तिथून आपण आपलं गाई जर एकदा लोड केल्या, तिथून राजस्थानमध्ये उतरणार आपण.
हम्म. हम्म.
राजस्थानमध्ये, राजस्थान नंतर एमपी, आणि एमपी पण डायरेक्ट आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये येतो आपण.
हम्म. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठं आपल्या डायरेक्ट घरी येतं का?
हो, डायरेक्ट घरी घरी
घरी येतं का? अं, एका गाडीमध्ये किती गाय आणल्या आपण?
आम्ही सात गाई आणल्या सगळं, कारण की जास्त लोड टाकला की गाडीमध्ये काय होतं, जसं ट्रेसमध्ये जाते गाई पण, आणि त्याला जसं स्पेस पाहिजे त्याचा.
सात गाय आणल्या. हा.
लोक दहा दहा पण गाई आणतात, पण गाईला प्रॉब्लेम येतो बराचसा.
हा. आणि आपल्या गायीमध्ये ना ह्या गायीमध्ये काय फरक वाटतो? त्याची माहिती द्या.
फरक म्हणजे फक्त ब्रिडिंग वरचा फरक आहे, बाकी विशेष काही फरक नाही.
हा.
ब्रिडिंग म्हणजे आता हे, अं, प्रत्येक एक गाय तर जवळपास पंचवीस लिटरच्या प्लस आहे.
पण
आता ही पाठीमागची गाय बघता तुम्ही, आता ही जवळपास पस्तीस लिटर दूध दिलं आम्हाला तिनं. हा,
या फरक हिनं पस्तीस लिटर दिलं.
पस्तीस लिटर.
आपल्याकडे जे काही तेवढं दूध
आपल्याकडे आहे का आठ ते दहा लिटर एका टायमाला दूध जास्तीत जास्त.
अं, आपण आता अजून वाढवणार आहे गाई का आपल्याकडे गाय काय झाली
नाही चालू, जोपर्यंत आता दुधाला भाव मिळत नाही तोपर्यंत वाढवायचा काही प्लॅन नाही.
हा. हा.
फ्युचरमध्ये वाढवणार आहे आपण, जसे भाव वाढतील समजा दुधाचे.
भावात बोलतो वाढवणार.
हम्म.
अं, आता आपल्याकडे यांचा खाद्यामध्ये काय काय आहे आणि आपण स- सकाळपासून संध्याकाळी नियोजन कसं चालतं मध्ये?
आपल्याकडं मुरघास आहे आणि आपले कडबा कुट्टी दोन्ही मिक्स करून देतो आपण त्यांना.
हा. हा. दोन मिनिटं.
हम्म.
आणि अं, एक कसं खाद्य
साधारण एका गाईला पंधरा किलो देतो एका वेळेला, आणि संध्याकाळी पंधरा किलो, पंधरा तीस किलो देतो आपण पर डे एका गाईला.
सकाळ संध्याकाळ पंधरा मिनिट. अं, आपण हे मुक्त गोठा पहिलाच होता का गाई आणणार केला आपण?
नाही, सुरुवात ओढल्यापासून एक आपली एकच गाय होती, तर मग आपण त्याला बंदिस्त ठेवायचो त्याला.
हं. हा.
आपण जसं पंजाबवरून गाई खरेदी केल्या, त्याच्यानंतर मग आम्ही आमचं पहिले शेळी फार्म होता इकडं, जसं आम्हाला काही मॉडिफाय करायचं काम नाही पडलं त्याला, आहे जसं ॲज it is ठेवलं, फक्त आम्ही गाई आणून सोडले याच्यामध्ये सोडले.
हा. हम्म. हम्म. ते आणून सोडलं. बरं, बंदिस्त म्हणजे मग तुम्हाला काय फायदा होतो तुम्हाला?
फायदा बराच फायदा आहे त्याच्यामध्ये.
हं.
एक तर तुमचं मास्टायटिस हा आजार कमी होतो, गाई टेन्शन टेन्शन स्ट्रेस फ्री राहते, जेव्हा लागेल तेव्हा ते पाणी पिऊ शकते, जेव्हा लागेल तेव्हा खाऊ शकते.
हं. हं.
बंदिस्तामध्ये कसं आहे, तुम्ही एकदा बांधून ठेवलं तुमच्या मनानं ज- जोपर्यंत तुम्ही पाणी पाजणार नाही तोपर्यंत पाणी पिणार नाही.
हां.
असं कसं तिला वाटलं तर दोन घोट पाणी पिऊन घेते कधी पण,
बरोबर.
असा विषय आहे.
बंदिस्त मध्ये जे पाणी आणि
आणि प्लस पॉईंट म्हणजे आपण शेण काढायचा विषय नाही. आणि आता शेण बघा तुम्ही आता खाली एकदम पावडर येत चालून चालून एकदम पावडर होऊन जाईल आता काही दिवसानंतर.
हं, आपण शेण कधी करता?
शेण एक सहा महिन्यानंतर काढतो आपण आता.
सहा महिन्यामध्ये, दर सहा महिन्याला आपण बाहेर काढतो.
सहा महिन्यानंतर जेसीबीने काढतो आपण, डायरेक्ट जेसीबी घालतो आणि काढून घेतो.
अं, नंतर तुम्ही काढून घेता.
हो.
तर चालन मला तुम्हाला मदत हात दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाय कशा मालकाच्या आणि आपल्या चॅनलला कमेंट करून नक्की सांगा का गाय कशा वाटल्या आणि ज्यांना बी कोणाला हरियाणा पंजाबला गाय खरेदीसाठी जायचं असेल तर आपण मालकाचा नंबर देऊ. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.